नमस्कार स्वादास्वादमध्ये स्वागत आहे तुमचं आज आपण मस्त असं रसपुरीचं जेवण बनवणार आहोत रस कसा करायचा तेही बघणार आहोत आणि जास्त वेळ टंब फुगलेल्या वाताळ न होणाऱ्या आणि कमी तेल पिणाऱ्या पुऱ्या कशा करायच्या तेही बघणार आहोत आणि नवीनच आलेलं असाल माझ्या चॅनलवर तर असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या बेल बटन ऑन करून द्या लाईक कमेंट व शेअरही करा चला मग आता किचनमध्ये जाऊया रसपुरीचं जेवण बनवण्यासाठी आपल्याला रसपुरीचं जेवण बनवायचं आहे पुरी बनवण्याच्या अगोदर आपण आता आंब्याचा रस बनवून घेऊया पुरी बरोबर घट्टसर रस लागतो तर आपण आमरस बनवण्यासाठी हे चार आंबे घेतलेले आहेत या आंब्यांना आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि आंब्यांची वरची साल काढून घेणार आहोत साल काढल्यानंतर आंब्याचे तुकडे करून घेणार आहोत आंब्याचे तुकडे तयार आहेत आपण ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेले आहेत आता आमरस कसा बनवायचा ते बघून घेऊया तापवून थंड केलेलं हे दूध घेतलेलं आहे तुम्हाला आंब्याचा रस किती घट्ट करायचा आहे त्यानुसार दूध घ्या चवीनुसार साखर घेतलेली आहे आणि चवीनुसारच मीठ घ्या आता मिक्सरच्या भांड्यात दळण्यासाठी आपण साखर टाकून घेऊ मीठ टाकून घेऊ दूध टाकून घेऊ दूध थोडं थोडं टाकायचं व मिक्सरमध्ये आंब्याचे तुकडे व इतर साहित्य दळून घ्यायचं आंब्याचा रस दळून तयार आहे जास्त काळ टंब फुगलेली व वा वादळ न होणारी पुरी कशी करायची ते बघा जास्त वेळ टंब फुगलेल्या वातळ न होणाऱ्या कमी तेल पिणाऱ्या अशा आपल्याला पुऱ्या करायच्या आहेत चार वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे नॉर्मली आपण जे गव्हाचं पीठ वापरतो पोळी करायला ते घ्यायचं गव्हाच्या पिठामध्ये कोणतं साहित्य टाकायचं ते बघूया साहित्य योग्य प्रमाणात टाकलं तर आपल्या पुऱ्या छान होतात दोन टेबल स्पून हा आपण रवा घेतलेला आहे जाळ बारीक तुमच्याकडे असेल तो रवा घ्या दोन टेबल स्पून साखर घेतलेली आहे साखरेचं प्रमाण थोडं जास्त झालं तर आपल्या पुऱ्या हे तेल पिऊ शकतात ते लक्षात घ्या दोन टेबल स्पून तेल घेतलेलं आहे आपलं खाण्याचं तेल घ्यायचं तेलही जास्त झालं तर आपल्या पुढे हे तेल पिऊ शकता हे लक्षात घ्या चवीनुसार मीठ घेतलेलं आहे रवा साखर चवीनुसार मीठ आणि तेल टाकून घेऊ आणि ह्या पिठाला छान चोळून घेऊ हाताने म्हणजे सर्व साहित्य एकजीव होईल आता थोडं थोडं पाणी टाकून आपण पीठ भिजवून घेणार आहोत पोळीपेक्षा थोडंसं सा घट्टसर पीठ भिजवायचं आपलं पीठ भिजवून तयार आहे पाच मिनटं आपण त्याला झाकून ठेवणार आहोत आता पुरी कशी करायची ते बघून घेऊया पिठाचा एक छोटा गोळा तोडून त्याला गोल करून घेऊ ह्या गोळ्याला आपण तेल लावून घेऊ पीठ वापरायचं नाही तेलच वापरायचं तर तुम्हाला तेलामुळे पुरी लाटता येत नसेल तर पीठ वापरलं तरी चालेल किंवा मोठी पोळी लाटून त्या पोळीला कशाने किंवा वाटीने कापूनही पुऱ्या बनवता येतात तशा बनवल्या तरी चालतील पुऱ्या जास्त जाळही बनवायच्या नाहीत आणि जास्त पातळही बनवायच्या नाहीत योग्य प्रमाणात पुरी लाटलेली असेल तर ती चवीलाही छान लागते आता आईने पुरी लाटून घेतलेली आहे तेलही छानपैकी तापलेलं आहे आता आपण पुरीला तळून घेऊया हलक्या हाताने पुरीला कढईमध्ये सोडून झारा किंवा उलथीने पुरीची एक साइड आपण हलक्या हाताने दाबून घेऊ म्हणजे पुरी छान फुगते बघा आपली पुरी किती टंब फुगलेली आहे आता दोघं साइडने आपण तळून घेऊया पुरी व्यवस्थित तळली गेल्यानंतर आता आपण आप ही पुरी काढून घेणार आहोत अशा प्रकारे आपल्याला सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत नक्कीच करून बघा खूप छान होतात चालेल असाल माझ्या चॅनलवर तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राइब सबस्क्राईब करून घ्या बेल बटन ऑन करून द्या लाईक कमेंट व शेअर नक्की करा चला मग आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या स्वतःच्या कुटुंबियांची काळजी घ्या नमस्कार